ब्राऊन रंगापर्यंत रवा भाजला आपण तो काढून घेणार आहोत. आणि त्यामध्ये साखर टाकली आहे. मनुके आणि ड्रायफ्रूट पूड आहे, काजू बदामची पूड. केळी होते घरामध्ये, मग ते जास्त पिकून वाया जाण्यापेक्षा आपल्या शिऱ्यात टाकलं, शिऱ्याचा स्वादही छान येतो. आणि जास्त पिकलेली फळे ही खाऊ नये असं म्हणतात, ते आपण शिऱ्यामध्ये टाकणार आहोत. एकदम मोकळा शिरा तयार होतो. आणि हा जरा पाच मिनिट झाकून ठेवायचा, म्हणजे ते रवा सगळं पाणी ॲब्झॉर्ब करतो. त्यात आपण वेलची पूड टाकणार आहोत थोडीशी. आणि नंतर केशर टाकणार आहोत वरून. दोन मिनटं झाकून ठेवायचं. केशर कमी वेळामध्ये लगेच तयार झाला प्रसादाचा शिरा. केशर आणि तुळशी पान ठेवलेले आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. कसं वाटतंय मैत्रिणींना जरूर सांगत जा कमेंटमध्ये.